सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. आपण कॉम्पिटेटर आहोत याचं भान सर्व कॉम्पिटेटरने ठेवणं आवश्यक आहे. ते आजच्या तुमच्या टॉपिकमध्ये दिसून येईल. करंटच्या गप्पांमध्ये रंगायचं नाही, नाहीतर टिपी होऊन जाईल. अरावली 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 सगळीकडे चालू आहे, बरोबर आहे. करंट इश्यू आहे, येऊ शकतं त्या करंट इश्यूच्या कॉन्टेक्स्टमध्ये, पण आपण कॉम्पिटेटर आहोत तर त्याचा बेस पाहायला पाहिजे. तर आपण जिओग्राफिकल कॉन्टेक्स्टमध्ये, जिओलॉजिकल कॉन्टेक्स्टमध्ये है ना, भौगोलिक आणि भूगर्भीय या दोन्ही अनुषंगाने अरावलीकडे बघणं आवश्यक आहे. खूप सारे अँगल आहे, खूप सारे अँगल आहे. हेरिटेज अँगल राहील, हिस्टॉरिकल अँगल राहील, जिओग्राफिकल, जिओलॉजिकल है ना, बरेचसे अँगल आहे. इकॉनॉमिक पर्स्पेक्टिव्हने बघा किंवा वेगवेगळे. आजचा हा पर्स्पेक्टिव्ह कुठला ठेवूया आपण? जिओलॉजिकल प्लेस काय आहे, म्हणजे भा आपल्या पृथ्वीच्या इतिहासामध्ये है ना, हिस्ट्री ऑफ अर्थ याचं स्थान काय आहे आणि याला कोणत्या प्रकारचा पर्वत म्हणतात आणि का म्हणतात, हे थोडक्यात आज आपण समजून घेणार, कारण की परीक्षेला अशाच प्रकारे विचारल्या जातं. क्लिअर? तर बघायचं, चला मग. तर पहिल्यांदा आपण बघूया त्याचं जिओलॉजिकल प्लेस, जिओलॉजिकल कंडिशन है ना. पृथ्वीचा इतिहास जर बघितला म्हणजे जिओलॉजिकल हिस्ट्री जर बघितली तर त्या कॉन्टेक्स्टमध्ये याचं स्थान काय आहे, तर याचं स्थान आहे भारतामधील, लक्षात घ्या, भारतामधील शब्दाकडे लक्ष द्या, भारतामधील सर्वात प्राचीन पर्वतरांग आहे, सर्वात प्राचीन आहे. म्हणजे भारतात जेवढ्या काही माउंटन रेंजेस आहेत त्यापैकी सर्वात ओल्डेस्ट कोण आहे, तर आपल्याला असं दिसेल अरावली पर्वतरांग. क्लिअर? पहिलं क्लिअर. दुसरं महत्वाचं, जगाच्या कॉन्टेक्स्टमध्ये जगामधील सर्वाधिक प्राचीन भूगर्भीय जेवढ्या संरचना आहेत, जगातील प्राचीन जेवढ्या भूगर्भीय संरचना आहेत त्यामधील एक आहे. सर्वात प्राचीन नाही, जगात सर्वात प्राचीन नाही, भारतातील सर्वात प्राचीन कोणता संरचना नाही, पर्वत. आणि जगातील जेवढ्या संरचना आहेत भूगर्भीय संरचना है ना, त्या कॉन्टेक्स्टमध्ये जर बघितलं हे त्यातलं एक आहे. What it connotes, ह्या दोन याच्या मध्ये काय इन्फरन्स होतं?
हे इन्फर्ड होतं की पृथ्वीच्या इतिहासामध्ये geological history of the earth या कॉन्टेक्स्टमध्ये जर बघितलं तर Aravalli mountain range is one of the oldest structure, one of the oldest geological structure of the earth असं आपल्याला म्हणता येईल. क्लिअर? भाष्य लक्षात घ्यायचं, शब्दावर फोकस करायचा, इथेच दंडी उडते. क्लिअर? आता हा भाऊ जो आहे अरावली केव्हा प्रकट झाला? तर प्री कॅम्ब्रियन इव्हेंट म्हणतात. काय म्हणतात त्याला? Pre Cambrian event. आता हा जो प्री कॅम्ब्रियन इव्हेंट आहे, हा इव्हेंट असा की ज्या वेळेला ह्या पृथ्वी तलावरील जे कॉन्टिनेंटची स्टॅबिलिटी म्हणजे उथलपुथल होत होता, पूर्ण उकडून उकडून जात होती पृथ्वी आणि लावाच जिकडे तिकडे इकडच्या तिकडे हलचल, त्यामध्ये स्टॅबिलिटी म्हणजे आपण ज्याच्या धर्तीवर उभे आहो ना ते तयार व्हायला लागले होते. फर्स्ट कॉन्टिनेंटल फॉर्मेशनचा फेज आहे, म्हणजे बघा म्हणजे अतिप्राचीन आहे, बरोबर आहे. कुठल्या पट्ट्याचा भाग आहे? तर अरावली दिल्ली गिरिजनन, अरावली दिल्ली ओरोजिनी याचा भाग आहे, ओरोजेनिक बेल्टचा भाग आहे. यामध्ये दोन बेल्ट आहेत, एक अरावली फोल्ड बेल्ट आणि दुसरं दिल्ली फोल्ड बेल्ट. हे अरावली फोल्ड बेल्ट आणि दिल्ली फोल्ड बेल्ट असं दोन आहे. क्लिअर? अजून एक महत्वाचं की भारतीय भूगर्भीय ढाल जी आहे, इंडियन शील्ड, हे बघा हा जो पट्टा, हा युरेशियन प्लेट दिसते, इंडियन प्लेट दिसते, ही इंडियन शील्ड आहे पूर्ण, ही यातलाच तो भाग आहे, यातलाच भाग आहे. आणि therefore therefore it is called as a integral part of the Indian geological shield. भारतीय भूगर्भीय ढालीचा अविभाज्य घटक आहे, त्याचाच भाग आहे. क्लिअर? राईट. आता आपण जर हे बघितलं, फोल्ड हा शब्द इथे दिसतोय, that means something having collide, काहीतरी आदळलं आहे आणि म्हणून प्राचीन भूखंड केंद्रकांचा आघात हे दर्शवते. It shows the collision of ancient cratons. Ancient cratons भूखंड केंद्रक, क्रेटॉन्स म्हणजे असा भूभाग जो टणक आहे, टिकाऊ आहे पण प्राचीन आहे, टणक टिकाऊ पण प्राचीन, त्याला आपण काय म्हणतो? क्रेटॉन्स. क्लिअर? ओके, ठीक आहे. आता आपण बघूया की याला काय म्हणतात, कोणत्या प्रकारची पर्वतरांग. याला म्हणतात प्राचीन अवशिष्ट पर्वत. काय म्हणतात? प्राचीन अवशिष्ट पर्वत. प्राचीनला ओल्ड relict mountain, जुने अवशिष्ट म्हणा किंवा प्राचीन अवशिष्ट पर्वत. इंग्रजीमध्ये दुसरे नाव रेसिड्युअल, याचाही अर्थ अवशिष्टच होते, रेसिड्युअल माउंटन रेंज किंवा सरकम इरोजनल माउंटन रेंज असं पण म्हणतात, किंवा इरोडेड folded mountains.
म्हणजे दोन शब्द आहे, एक तर इरोजन आहे आणि दुसरं फोल्डिंग आहे. म्हणजे आपल्याला दिसते घडीचा पर्वत आहे बाबा, हा हा घडीचा पर्वत आहेच, बरोबर आहे. आणि दुसरा हा काय आहे? इरोडेड, म्हणजे क्षरण झालेला, झीज झालेला पर्वत आहे, झिजलेला पर्वत आहे, बरोबर आहे. ह्या दोन गोष्टी आपल्याला लक्षात येतात. तर कसं बघून घेऊया एकदम थोडक्यात. कसं बघा, तर याची जेव्हा प्री कॅम्ब्रियन इव्हेंटच्या वेळात जेव्हा याची निर्मिती व्हायला लागली, तर निर्मिती होताना पहिल्यांदा रिफ्टिंग झाली. हे दोन जर सपोज टू बी असं पकडा, मग याचं डिटेलिंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू, इव्होल्युशन कसं झालं. एक क्रेटॉन्स हा है ना, एक क्रेटॉन एक इकडच्या साईडला, दुसरा क्रेटॉन या दोन साईडला, हा इकडे गेला, हा इकडे गेला, काय झालं? रिफ्टिंग झाली, खाच पडली, खचदरी. खचदरी तयार झाली की त्याच्यात सेडिमेंटेशन होईल, म्हणजे इथलं डिपॉझिशन जाईल, हा खोल भाग झाला, याच्यात डिपॉझिशन होईल, बरोबर आहे. डिपॉझिशन झालं की मग पुन्हा हे एकत्र येत आहे, कॉम्प्रेशन म्हणजे काय होत आहे, दोन खंड, दोन पट्टे, दोन बेल्ट, दोन खंड एकत्र येत आहेत, कॉन्व्हर्ज होत आहेत. काय होत आहे? कॉन्व्हर्ज होत आहे. कॉन्व्हर्जन्स व्हायला लागलं तर कॉम्प्रेशन व्हायला लागलं, कॉम्प्रेशन व्हायला लागलं तर काय होते, इकडून एक येते, इकडून एक येते, काय होते? folded mountain. म्हणून घडीचे पर्वत, folded mountain. आता त्या वेळेला ज्या वेळेला फोल्डिंग होत होती त्या वेळेला हा माउंटन कसा होता? यंग माउंटन, जसा आता हिमालय आहे. मग यंग माउंटनचं वैशिष्ट्य काय? यंग माउंटनचं वैशिष्ट्य ते सातत्याने त्याची उंची वाढत असते, growing. All growing mountains called as a young mountains, बरोबर आहे. मग हिमालयापेक्षा याची अधिक उंची होती. आजचा हिमालय जर बघितला तर अराउंड सहा हजार मीटरचा आहे किंवा वीस हजार फूट ऍव्हरेज उंची आहे. या उंचीपेक्षाही अधिक उंचीचा अरावली पर्वत होता, यापेक्षाही अधिक उंचीचा अरावली पर्वत होता. आणि म्हणून त्यावेळेला तत्कालीन वेळेला काय होता, हा यंग माउंटन होता. उंची वाढत होती. का वाढत होती? कारण की दोन्ही क्रेटॉन्स एकत्र येत होते. जेवढं कॉम्प्रेशन होईल, जेवढं कोलिजन होईल, तेवढ्या फोल्ड बरोबर जातील, बरोबर आहे. टेक्टोकन टेक्टोनिकली कसे ऍक्टिव्ह असतील है ना, भूखंडीयनुसार ते ऍक्टिव्ह होते. आता हे निरंतर वाढत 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 गेला, आता ते कॉम्प्रेशन थांबलं.
भूपट्ट आघात ज्याला म्हणतो प्लेट कोलिजन, ते थांबलं है ना. ते कुठल्याही कारणाने असेल, वॉटर मे बी, ते थांबलं. थांबल्यामुळे आता लक्षात घ्या, कोणत्याही रिलीफवर म्हणजे उठावावर दोन प्रकारच्या बाबी परिणाम करत असतात, एंडोजिनियस आणि एक्झोजिनियस, म्हणजे अंतर्गत भूगर्भातील बाबी आणि पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या वरील बाबी. वरील म्हणजे वातावरणीय बाबी, पर्यावरणीय बाबी, ॲटमॉस्फेरिक इम्पॅक्ट. आणि अंतर्गत आपण माहित आहे खुदखुद खुदखुद होते, प्लेट इकडे तिकडे नाचतात, डान्स करतात, बरोबर आहे. ते डान्स करणं संपून गेलं, स्टॉप. आता ते स्टॉप झालं तर इरोजन डॉमिनेट होईल, कारण की एक्झोजेनियस फॅक्टर्स याचा परिणाम जास्त पडेल. ऊन, वारा, पाऊस, नद्यांपासून होणारं इरोजन हे सर्व होईल. त्यामुळे इरोजन, क्षरण आणि अनाच्छादन, डेन्युडेशन ह्या दोन्हीचं डॉमिनेशन जबरदस्त होत गेलं. करोडो वर्ष होत गेलं, करोडो वर करोडो वर्षाचा आहे हा, खूप जुना आहे ना, करोडो वर्षाचा है ना, होत गेला. आणि होत गेल्यामुळे त्याची झीज झाली आणि झीज झाल्यामुळे काय झाला, तो ओल्ड माउंटन. यंग माउंटनचा काय झाला, ओल्ड माउंटन. पर्वताची उंची कमी कमी व्हायला लागली. सध्याची उंची ऍव्हरेज काय आहे तर सहाशे ते नऊशे मीटर, म्हणजे दोन हजार ते तीन हजार फूट फक्त. कुठून वीस हजार फुटाच्या पेक्षा वर होता आणि तिथून आला कुठे, आता दोन तीन हजार फुटावर आला. जो ऊपर जाता है उसको निसर्गाचा नियम आहे, म्हणून कोणीही माजू नये. याच्यावरून शिकायचं, निसर्गावरून, ठीक आहे. आता मग हे कसे एकदम गोलाकार राऊंडेड शेपचे हॉर्स टाईपचे असे दिसायला लागले, हॉर्स टाईपचे असे दिसायला लागले, बरोबर आहे. मंद उतार म्हणजे हे अशा प्रकारचे, हा मंद उतार आहे, जेंटल उतार. आधी असा स्टीप उतार होता, आता जेंटल उतार व्हायला लागलेला आहे आणि त्यामुळे हे काय झाले, ओल्ड माउंटन्स. म्हणून याला आपण काय म्हणतो, ओल्ड. अवशिष्ट म्हणजे उरले सुरले, अवशिष्ट म्हणजे उरले ना, उरले सुरले, बाकीचे सगळे गेले, उरले सुरले म्हणजे अवशिष्ट पर्वत. क्लिअर, राईट, कॉन्सेप्ट क्लिअर झाला. आता हे जे सांगितलं ना, हे चार फेज मध्ये झालं आहे. हे जे इव्होल्युशन आहे, उत्क्रांती अरावली पर्वताची, ती चार फेज मध्ये झाली आहे. ते चार फेजेस पुढच्या व्हिडिओमध्ये, असं समोर पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायचं, लागून राहायचं, टिकून राहायचं आणि मस्त अभ्यास करायचा. आणि अभ्यासासाठी ऑल the best.